सद्दाम हुसेन हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय उभं राहतं? सत्ता, भीती आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाचे एक मोठं वादळ, बरोबर? चला तर मग आज जरा खोलात जाऊन बघूया की एका सामान्य घरातून आलेला हा माणूस जगातल्या सगळ्यात शक्तिशाली आणि तितकाच क्रूर हुकुमशहा कसा बनला आणि त्याचा शेवट इतका विचित्र का झाला?
जरा विचार करा, जो माणूस एकेकाळी सोन्याच्या महालात राहायचा, तोच माणूस 9 महिने चाललेल्या मोठ्या शोधमोहिमेनंतर सापडतो, तर कुठे? जमिनीच्या आत एका लहानशा खड्ड्यात. विस्कटलेले केस, थकलेला चेहरा, हे एकच दृश्य त्याच्या संपूर्ण आयुष्याची कहाणी सांगून जातं.
पण सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की ज्याच्या एका इशाऱ्यावर अख्खा मध्यपूर्व हलायचा, तो माणूस या अवस्थेपर्यंत पोहोचला कसा? त्याच्या सत्तेचा पाया खरंच इतका कमकुवत होता का? चला, या मागची कारणं शोधूया. आपण बघतो की कुठल्याही मोठ्या वादळाची सुरुवात एका लहानशा हवेच्या झोतानी होते. सद्दामच्या हुकुमशाहीची मुळंसुद्धा त्याच्या अशांत बालपणात आणि सुरुवातीच्या काळात त्याच्या डोक्यात भरलेल्या हिंसक विचारांमध्ये होती.
बघा, जन्माच्या आधीच वडील गेले आणि सावत्र वडिलांनी फक्त त्रास दिला. अशा परिस्थितीत त्याला आधार मिळाला तो त्याच्या राष्ट्रवादी काकांचा आणि ह्याच काकांनी त्याच्या मनात क्रांतीची आग पेटवली. ही आग इतकी भडकली की अवघ्या विशीतच तो थेट देशाच्या पंतप्रधानांच्या हत्येच्या कटात सामील झाला आणि एका रात्रीत इराकचा मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार बनला.
आणि गंमत बघा, याच बंडखोर सद्दामच्या बाथ पार्टीला सुरुवातीच्या काळात चक्क अमेरिकेच्या CIAचा छुपा पाठिंबा होता. का? कारण तेव्हा शीतयुद्ध सुरू होतं. अमेरिकेला इराकमधून सोव्हिएत रशियाचा प्रभाव कमी करायचा होता आणि त्यासाठी त्यांना सद्दामच्या रूपात एक प्यादं सापडलं होतं.
सत्तेच्या खेळात सद्दामने दयामाया हे शब्द जणू काही विसरूनच गेला होता. बाथ पार्टीत वर येण्यासाठी आणि पुढे संपूर्ण इराकवर आपली पकड मजबूत करण्यासाठी त्याने फक्त एकाच शस्त्राचा वापर केला, ते म्हणजे भीती. टोकाची भीती आणि क्रूर दहशत. सत्तेवर येताच त्याने आपलं खरं रूप दाखवलं. कल्पना करा, बाथ पार्टीच्या 400 मोठ्या नेत्यांची मीटिंग बोलावली जाते. एका नेत्याला स्टेजवर उभं करून देशद्रोही ठरवलं जातं आणि मग तोच नेता तिथं बसलेल्या 68 लोकांची नावं घेतो. ज्यांची नावं घेतली जातात त्यांना सैनिक फरफटात बाहेर नेतात आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे उरलेल्या नेत्यांनाच आपल्या या सहकाऱ्यांवर गोळ्या झाडायचा आदेश दिला जातो. हे सगळं नॅशनल टीव्हीवर दाखवण्यात आलं. का? तर भविष्यात कोणीही त्याच्या विरोधात आवाज उठवण्याची हिंमत करू नये.
सद्दामची जवळपास पाऊण शतकाची राजवट ही काही शांततेची नव्हती. ती दोन मोठ्या आणि विनाशकारी युद्धांनी अक्षरशः रक्ताळलेली होती. या युद्धांनी फक्त इराकच नाही, तर संपूर्ण मध्यपूर्वेचं राजकारण आणि भविष्य कायमचं बदलून टाकलं.
ह्या युद्धांची ठिणगी पडली ती शेजारच्या इराणमध्ये झालेल्या इस्लामिक क्रांतीमुळे. सद्दाम स्वतः सुन्नी होता, पण त्याच्या देशात शिया बहुसंख्य होते. त्याच्या मनात एक भीती घर करून बसली की इराणच्या क्रांतीची ही आग आपल्या देशातही पसरेल आणि आपली सत्ता जाईल.
आणि इथेच आंतरराष्ट्रीय राजकारणातला दुटप्पीपणा स्पष्ट दिसतो. जेव्हा इराणसोबत युद्ध सुरू होतं, तेव्हा अमेरिकेनेच सद्दामला शस्त्र, पैसा, सगळी मदत केली. पण काही वर्षांनी जेव्हा त्याच सद्दामने कुवेतवर हल्ला केला, तेव्हा तोच अमेरिका त्याचा सगळ्यात मोठा शत्रू बनला आणि त्याच्याच विरोधात युद्धाची घोषणा केली. मित्र कधी शत्रू बनतो हे कळतही नाही.
याच युद्धाच्या काळात म्हणजे 1982मध्ये दुजेल नावाच्या शहरात सद्दामवर एक अयशस्वी हल्ला झाला होता. याचा बदला म्हणून त्याच्या सैन्याने त्या शहरातले 148 पुरुष आणि मुलांना अत्यंत निर्दयीपणे ठार मारलं. हा 148चा आकडा नीट लक्षात ठेवा, कारण हाच आकडा पुढे जाऊन त्याच्या अंताचं कारण ठरणार होता. आणि आता आपण आलो आहोत या कथेच्या शेवटच्या आणि सर्वात नाट्यमय भागाकडे, ऑपरेशन इराकी फ्रीडम. अमेरिकेने इराकवर हल्ला का केला आणि त्यानंतर जगातली सगळ्यात मोठी शोधमोहीम कशी पार पडली?
अमेरिकेवर 9/9चा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर तेव्हाचे अध्यक्ष जॉर्ज बुश यांनी जगासमोर एकच भीती उभी केली की सद्दाम हुसेनकडे खूप विनाशकारी शस्त्र आहेत आणि तो ती दहशतवाद्यांना देऊ शकतो. त्यामुळे पुढचा 9/9 रोखायचा असेल तर सद्दामला हटवणं गरजेचं आहे.
पण सत्य हे आहे की अमेरिकेने कितीही दावे केले असले तरी कोणत्याही अधिकृत तपासामध्ये सद्दामचा 9/11 हल्ल्यांशी थेट संबंध असल्याचे पुरावे कधीच सापडले नाहीत.
सद्दामला पकडणं हे काही सोपं काम नव्हतं. सुरुवातीला अमेरिकेने त्याच्या मोठ्या अधिकाऱ्यांना पकडलं, पण काहीच उपयोग झाला नाही. मग त्यांनी आपली रणनीती बदलली. त्यांनी मोर्चा वळवला त्याच्या अगदी जवळच्या लोकांकडे, त्याचे नातेवाईक, आचारी, ड्रायव्हर. आणि याच जाळ्यात अल मुस्लित नावाचा एक माणूस सापडला, ज्याने शेवटी सद्दाम कुठे लपला आहे हे सांगितलं.
तर सद्दाम सापडला, पण आता पुढे काय? त्याच्यावर खटला चालवला गेला आणि त्याच्या क्रूर राजवटीचा एक प्रकारे शेवट झाला. पण त्याने मागे सोडलेले प्रश्न आजही तसेच आहेत.
आणि यातला सगळ्यात मोठा ट्विस्ट हा होता की ज्या विनाशकारी शस्त्रांच्या नावाखाली अमेरिकेने अख्खा देश उद्ध्वस्त केला, त्या आरोपाखाली सद्दामला शिक्षा झालीच नाही. त्याला फाशी झाली ती दुजेल शहरातल्या त्याच 148 लोकांच्या हत्याकांडासाठी, ज्याचा उल्लेख आपण आधी केला होता.
मग खरंच हे युद्ध फक्त शस्त्रांसाठी होतं की आणखी काही कारण होतं? अमेरिकेच्या केंद्रीय बँकेचे माजी प्रमुख ॲलन ग्रीनस्पॅन यांचं म्हणणं तर वेगळंच होतं. ते म्हणाले की माझी खात्री आहे की हे युद्ध मोठ्या प्रमाणावर फक्त आणि फक्त तेलासाठी होतं.
जागतिक तेल पुरवठ्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सद्दामला हटवणं गरजेचं होतं.
तर मग सद्दाम हुसेन नक्की होता तरी कोण? एक क्रूर हुकुमशहा ज्याने आपल्याच लोकांवर अनन्वित अत्याचार केले, की आंतरराष्ट्रीय राजकारणाचा एक बळी ज्याला गरजेनुसार वापरलं आणि मग फेकून दिलं गेलं, किंवा कदाचित तो या दोन्हीचं मिश्रण होता? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आजही इतिहास